सध्या महाराष्ट्रात बीड गाजतंय. बीडचा बिहार झाला अशी टीकाही बीडवर होतीये. बीडमधल्या संतोष देशमुख प्रकरणानंतर बीडमधली गुन्हेगारी समोर आली. या प्रकरणानं अवघा महाराष्ट्र हादरला आणि अखेर 3 महिन्यांनंतर मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला. खोक्याबाईनं केलेले कारनामे समोर आले. एकूणच सध्या बीडमधले राजकारणी नेते आणि त्यांचे कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली कायदा सुव्यवस्था, एकूणच बीडमध्ये सध्या गुंडाराज आहे असं चित्र आहे. याच पार्श्वभूमीवर पत्रकारांनी शरद पवारांना प्रश्न विचारला आणि त्यांनी बीडची परिस्थिती गंभीर असल्याचं ते म्हणाले. मात्र ज्यांनी बीडची परिस्थिती गंभीर केली त्या गंभीर नेत्यांना मोठं कोणी केलं असा पलटवार अंजली दमानिया यांनी केला. काय म्हणाले आहेत दमानिया, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. सध्या मराठवाड्यातलं बीड हे महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी आहे. खरं तर ते चुकीच्या अर्थानं आहे, हे दुर्दैव. मात्र बीडची ही परिस्थिती कुणी केली यावर खरंच आत्मपरीक्षण होणं गरजेचं आहे. दरम्यान सध्या गाजत असणाऱ्या बीडच्या एकूणच सामाजिक राजकीय परिस्थितीवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांना पत्रकारांनी प्रश्न विचारला. त्यांनी बीडमधली परिस्थिती गंभीर असल्याचं सांगितलं. मात्र शरद पवारांच्या या टिप्पणीवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मात्र चांगलेच ताशेरे ओढले आणि शरद पवारांनी आत्मपरीक्षण करावं असा सल्ला दिला. दमानिया म्हणाल्या, बीडमधले सगळेच नेते, फक्त पंकजा मुंडे जर सोडल्या तर सगळेच नेते हे शरद पवारांच्या तालमीत मोठे झालेत. धनंजय मुंडे असू देत, sandeep kshirsagar असू देत, सुरेश धस असू देत, बजरंग सोनवणे असू देत, ही सगळी मंडळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात होती. शरद पवारांच्या तालमीत ही लोक वाढली, मोठी झाली. त्यामुळे शरद पवारांना या सगळ्या नेत्यांचं बॅकग्राऊंड माहिती आहे. मात्र आत्ताच्या स्थितीला जर शरद पवार गंभीर म्हणत असतील तर बीडची ही गंभीर परिस्थिती केली कोणी, याचं आत्मपरीक्षण स्वतः शरद पवारांनी करावं. ही सगळी त्यांचीच लोकं आहेत, त्यांच्याच पक्षात मोठी झालेली लोकं आहेत. मग त्यामुळे ही गंभीर लोकांना मोठं करण्यात तुमचा हातभार किती होता याचं आत्मपरीक्षण शरद पवारांनी करावं असं अंजली दमानिया म्हणाल्यात. त्यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली आहे. शरद पवारांनीच बीडमध्ये ही गुंडागर्दी पोचली. एकूणच या सगळ्या परिस्थितीला शरद पवार देखील कारणीभूत असल्याचं अप्रत्यक्षरित्या अंजली दमानिया म्हणाल्यात. वेळीच या सगळ्या नेत्यांना जर शरद पवारांनी राजकीय समज दिली असती किंवा त्यांचे अधिकार बोथट केले असते तर आज बीड वेगळं असतं का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.